नमस्कार पालक मित्रांनो, कल्पना करा की तुमचं मूल अभ्यासाला बसलंय, पुस्तक उघडलंय, पण मन कुठेतरी दुसरीकडे भटकतंय. थोडं लिहायला घेतलं तर चिडचिड होते, लक्ष लागत नाही आणि रात्री झोपेतही व्यत्यय येतो, शांत झोप लागत नाही. अशा वेळेस पालक म्हणून आपल्यालाही काळजी वाटते की मुलांचं मन शांत कसं होईल, मुलांची एकाग्रता कशी वाढेल. जर मी तुम्हाला सांगितलं की यासाठी एक साधा, सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे जो पाच मिनिटात मुलांचं मन शांत करेल आणि अभ्यासातही लक्ष केंद्रित होईल, तर हो, तो उपाय म्हणजे ओंकार जप. तर आज आपण बघणार आहोत ओंकार जप. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओंकार जप म्हणजे काय, त्याचे लहान मुलांसाठी फायदे काय, त्याची शास्त्रीय पद्धत कोणती आहे, त्याचबरोबर याच्या मागचं शास्त्र किंवा अध्यात्म काय आहे, याला सायंटिफिक काय एक दृष्टिकोन आहे, हे पण बघणार आहोत. आणि हो, शेवटी आपण बसून ओंकार एकत्र करणार आहोत. तर चला सुरू करूया. नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ओंकार जप म्हणजे काय. चला सुरू करूया. ओंकार म्हणजे काय? ओम हा शब्द नुसता आवाज नाही, तो विश्वाचा पहिला नाद आहे, प्रथम कंप. ज्यावेळेस काहीच नव्हतं, ना पृथ्वी, ना आकाश, ना काल, ना दिशा, त्यावेळी केवळ एक नाद होता, तो म्हणजे ओम. आणि तोच नाद पुढे विस्तारत गेला आणि त्यापासून सृष्टीची निर्मिती झाली. आणि यामुळेच ओंकाराला ह्या सृष्टीचा बीज मंत्र असे म्हटले जाते. आता ओम विषयी उपनिषदांमध्ये पण बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहे. उपनिषदांनुसार ओम म्हणजे ब्रह्म, म्हणजेच परमात्म्याचं प्रतीक. ओम उच्चारताना आपण केवळ आवाज काढत नाही, तर आपण नादामध्ये, आवाजामध्ये परमेश्वराशी एकरूप होतो. हा नाद म्हणजे जन्म, जीवन आणि लय, म्हणजे सृष्टीचा संपूर्ण प्रवास. ह्या ओंकार जपाला एक वैज्ञानिक बाजू पण आहे. ज्यावेळेस आपण ओंकार हा शब्द उच्चारतो, याचा नाद तयार होतो, त्यावेळेस शरीरामध्ये प्रत्येक पेशीमध्ये एक कंप, एक व्हायब्रेशन्स निर्माण होतात. हे जे व्हायब्रेशन्स आहे हे आतून बाहेरच्या दिशेला जातात. सुरुवातीला हे व्हायब्रेशन पोटामध्ये तयार होतात, त्यानंतर छातीत, घशात आणि हळूहळू ते मेंदूपर्यंत पोहोचतात. आणि ज्यावेळेस हा कंप मेंदूमध्ये पोहोचतो त्यावेळेस मेंदूमधील अल्फा आणि थीटा ह्या ज्या दोन ब्रेन वेव्ज असतात ह्या सक्रिय होतात, ह्या ऍक्टिव्हेट होतात. आणि ह्या दोन्ही ब्रेन वेव्हचा संबंध रिलॅक्सेशन आणि डीप कामनेस याच्याशी आहे. यातील अल्फा वेव्ज ह्या आपल्याला शांत पण जागरूक अवस्थेत ठेवतात, म्हणजेच मन शांत पण लक्ष केंद्रित.
आणि दुसऱ्या ज्या थिटा वेव्ज आहेत ही म्हणजे एक ध्यानाची अवस्था. यामध्ये आपलं मन जे आहे हे संपूर्णपणे तणावमुक्त झालेलं असतं आणि सर्जनशील झालेलं असतं. आणि म्हणूनच ज्यावेळेस आपण ओंकार जप करतो त्यावेळेस शरीर रिलॅक्स होतं, श्वासाची गती धीमी होते आणि आपल्या हृदयाचे जे ठोके आहेत ते संतुलित होतात आणि त्यामुळेच मन रिलॅक्स आणि फोकस्ड होतं. आता हा ओंकाराचा उच्चार कसा करायचा ते बघूया. ओंकाराचा उच्चार करताना अ, उ, म ह्या तीन शब्दांमध्ये आपण ओंकाराचा उच्चार करत असतो. यातील अ हा जो आवाज आहे हा पोटातून निर्माण होतो. ज्यावेळेस आपण अ म्हणतो त्यावेळेस हा आवाज पोटाच्या तळापासून निर्माण होतो आणि हळूहळू तो वरती येतो. अ उच्चारताना पोटामध्ये कंपन, व्हायब्रेशन्स निर्माण होतात आणि ह्या कंपनांमुळे, व्हायब्रेशनमुळे पोटातील जे अंतर्गत अवयव आहेत, मग ते यकृत, आमाशय, आपले इंटेस्टाइन किंवा आतडे, किडनीज, ह्या सर्व अवयवांवर ह्या कंपनांचा, व्हायब्रेशन्सचा परिणाम होतो आणि यामुळे पचनक्रिया सुधारते, भुकेची इम्प्रुव्हमेंट चांगली होते, पोटातील जी ॲसिडिटी आहे हे कमी होते आणि पोटातील जे काही दडपलेले भाव असतात, जी निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर पडायला मदत होते आणि यामुळेच पोट हलकं, मन स्थिर आणि श्वास सखोल व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे अ चा उच्चार हा आपल्याला स्टॅबिलिटी आणि स्टॅमिना देतो. तो आपल्या शरीराच्या भौतिक म्हणजे फिजिकल स्तरावर एक प्रकारचं संतुलन, एक बॅलन्स निर्माण करतो. दुसरा आहे ऊचा उच्चार. ऊचा उच्चार करताना आपल्याला छातीचा, हृदयाचा भाग हा इन्व्हॉल्व्ह होतो. ऊचा ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस जी कंपन निर्माण होते ते बेसिकली आपल्या छातीमध्ये, हृदयामध्ये, फुफ्फुसांमध्ये हे कंपन, व्हायब्रेशन आपल्याला फील होतात, जाणवतात. ऊचा उच्चार करताना जी व्हायब्रेशन छातीमध्ये तयार होतात त्याच्यामुळे फुफ्फुसांवर खूप चांगला परिणाम दिसतो. फुफ्फुसांचं एक्सपान्शन, विस्तारण चांगलं होतं. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस ऊचा उच्चार करत असतो त्यावेळेस खोल श्वास घेतो, त्याच्यामुळे लंग्सचं एक्सपान्शन होतं, त्यांचा स्टॅमिना बिल्डअप होतो आणि त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त वाढतं आणि त्याचा परिणाम पूर्ण शरीरभर आपला जाणवतो. आणि म्हणूनच यामुळे आपली जी शरीराची श्वसन संस्था आहे, जी रेस्पिरेटरी सिस्टम आहे ती चांगली बिल्ड होते, ती मजबूत होते आणि त्याची प्रतिकारक क्षमता वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दमा, ॲलर्जी किंवा सर्दी खोकल्याचं वारंवार इन्फेक्शन याच्यावर दिसून येतो, हे प्रमाण कमी होतं. तसंच उचा उच्चार आपल्या हृदयाच्या भोवती पण झाल्यामुळे ह्या हृदयाच्या भोवती पण, हृदयावर पण ह्या कंपनांचा, ह्या व्हायब्रेशनचा इफेक्ट आल्यामुळे हृदयाचे जे ठोके आहेत, जे हार्ट रेट आहे हे कमी मंद व्हायला मदत होते, मन हृदय शांत होतं. तसेच उचा उच्चार मनातील भावना मृदू करायला मदत करतो. त्याच्यामुळे भीती, राग, असुरक्षितता यासारखी निगेटिव्ह ज्या भावना आहेत, इमोशन्स आहेत, फिलिंग्स आहेत, याच्यावर संतुलन, कंट्रोल यायला खूप चांगला फायदा होतो.
आणि आपल्या मुलांसाठी हा जो टप्पा आहे हा खूप महत्वाचा आहे, कारण उच्च उच्चारांमुळे हे जे काही फायदे दिसतात त्याच्यामुळे आपल्या मुलांमध्ये काइंडनेस, एम्पथी, भावनांवर कंट्रोल ह्या गोष्टी तयार होतात. तर अशा प्रकारे उचा उच्चार जो आहे तो लव्ह, कम्पॅशन आणि इमोशनल बॅलन्स देतो. तर ह्या ओम मधला तिसरा भाग आहे म. आपण म म्हणताना एक प्रकारचा हमिंग साऊंड तयार करतो, अशा पद्धतीने. आणि हा जो हमिंग साऊंड आहे याच्यामुळे हे जे व्हायब्रेशन्स आहेत त्याचा परिणाम आपल्या मेंदूवर दिसून येतो. या मेंदूमध्ये निर्माण होणारे हे जे कंप आहेत, हे जे व्हायब्रेशन्स आहेत, त्याच्यामुळे आपल्या मेंदूमध्ये, आपल्या लहान मुलांच्या मेंदूमध्ये जे काही अँझायटी, टेन्शन, स्ट्रेस, ओव्हर थिंकिंग असतात हे कमी व्हायला मदत होते. तसंच ह्या मकाराच्या उच्चाराच्या वेळेस मेंदूला ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि त्याचा परिणाम डायरेक्टली आपली स्मरणशक्ती वाढायला होते, मन एकाग्र व्हायला होतं, लक्ष केंद्रित करायला होतं. आणि तसेच हा मचा उच्चार जो आहे ह्या आपल्या मेंदूमधल्या ज्या दोन प्रमुख ग्रंथी आहे, एक पिनियल ग्लँड आणि दुसरी जी आहे ती पिट्युटरी ग्लँड, यांच्यावर खूप चांगला होतो आणि याच्यामुळे हार्मोनल बॅलन्स आहे हा खूप चांगला सुधारतो. तर अशा प्रकारे हा मचा उच्चार जो आहे तो आपल्याला क्लॅरिटी, कामनेस आणि फोकस देतो. तर आता आपण बघितलं अ, उ, म या तीन शब्दांच्या उच्चारांमुळे आपल्याला शारीरिक म्हणजे फिजिकल लेवलला, मानसिक म्हणजे मेंटल लेवलला आणि आध्यात्मिक म्हणजे स्पिरिच्युअल लेवलला आपल्या या तिन्ही गोष्टींचा खूप फायदा होतो. आता हा ओंकार करायचा कसा हे आता बघूया. ओंकार करताना पहिली गोष्ट लागते ती म्हणजे आसन किंवा बसण्याची जागा. आपण ज्या ठिकाणी ओंकार म्हणणार आहोत, ओंकार जप करणार आहोत, ती जागा शांत, निवांत, कुठलाही व्यक्ती, कुठलीही अडचण, कुठलाही गोंगाट नसलेली पाहिजे. तर ओंकार करताना आपण साधी मांडी घालून सुखासनामध्ये किंवा वज्रासनामध्ये किंवा खुर्चीवर बसून जरी केला तरी चालतो. ओम म्हणताना आपण मगाशी जसं बघितलं तसं अ, उ, म ह्या तीन शब्दांचा उच्चार एका पाठोमाग एक करायचा आहे. त्यामधील अ चा उच्चार हा दोन सेकंद, उ चा उच्चार हा तीन सेकंद आणि म चा उच्चार हा पाच सेकंद करायचा आहे. सुरुवातीला एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना अ, उ, म असा आपल्याला उच्चार करायचा आहे. श्वास सोडून झाल्यानंतर, ओंकाराचा उच्चार झाल्यानंतर पुन्हा दीर्घ श्वास घेऊन ओंकाराचा उच्चार करायचा आहे. ह्या पद्धतीने हे आपण एक अकरा ओंकाराचे आवर्तन करू शकतो किंवा पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं अशा वेळेच्या स्वरूपात पण आपण ओंकाराचे आवर्तन करू शकतो. ओंकार म्हणताना आपला पाठीचा कणा ताठ पाहिजे, मान सरळ पाहिजे आणि डोळे अलगद मिटलेले पाहिजे. आपण जितकं आपलं शरीर रिलॅक्स, शिथिल सोडू तितकं आपल्या ओंकाराचा इफेक्ट हा जास्त जाणवतो. चला आता आपण ओंकार कसा करायचा हे करूनच बघूया. तुम्ही पण माझ्यासोबत करात म्हणजे आपण हे कसं करतोय हे तुम्हाला चांगलं कळेल, तुम्हाला चांगलं लक्षात येईल. तर चला सुरू करूया.
ओंकार करताना एक साधी मांडणी घातली तरी चालेल किंवा सुखासनामध्ये बसलं तरी चालेल. ह्या पद्धतीने पाठीचा कणा ताठ, मान सरळ, आपली जी हाताची ज्ञानमुद्रा आहे ती अशा पद्धतीने करून दोन्ही गुडघ्यांवर ठेवायची आहे. त्यानंतर डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. ओंकार घेण्याच्या आधी एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि एक दीर्घ श्वास सोडायचा ह्या पद्धतीने. ओंकार सुरू करण्याच्या आधी दोन वेळा जर दीर्घ श्वास घेऊन दीर्घ श्वास सोडला तर आपलं संपूर्ण शरीर आणि मन शिथिल व्हायला मदत होते. आणि ओंकार सुरू करायच्या आधी एक दीर्घ श्वास सोडा घ्यायचा आणि श्वास सोडताना हळूहळू अ दोन सेकंद, उ तीन सेकंद आणि म पाच सेकंद असा उच्चार करायचा आहे. चला तर आपण करून बघूया. आपण आता ओंकाराचे तीन आवर्तन करून बघणार आहोत. सुरुवातीला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना ओंकाराचा उच्चार करायचा आहे. दीर्घ श्वास घ्या. ओंकार म्हणून झाल्यानंतर डोळे बंदच ठेवायचे आहेत. या तीन ओंकारांमुळे आपण जे अ, उ, म चा उच्चार केला आहे, ह्या उच्चारांमुळे जे कंपन निर्माण झालेले आहेत, म्हणजेच अ मुळे जे पोटातील व्हायब्रेशन्स कंपन निर्माण झाले आहेत, त्या कंपनांचा इफेक्ट आपल्या पोटातील अवयवांवर, ऊचा उच्चार आपल्या छातीमध्ये, आपल्या फुफ्फुसांमध्ये जो झालेला आहे त्याच्या कंपनांचा आपल्याला फील घ्यायचा आहे. आणि म चा उच्चार करताना जी व्हायब्रेशन आपल्या मेंदूमध्ये तयार झालेली आहेत त्या व्हायब्रेशनचा आपल्याला फील घ्यायचा आहे.
ह्या संपूर्ण ओंकारांमुळे पोट, छाती, हृदय आणि मेंदूमध्ये जी कंपनं झालेली आहेत त्यामुळे आपलं सर्व शरीर शिथिल, मन शांत, रिलॅक्स झालेलं आहे. ही जे शिथिलीकरणाचं किंवा रिलॅक्सेशनचं, ही शांततेचं, स्थिरतेचं हा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. आपलं सर्व शरीर शिथिल, सर्व शरीर रिलॅक्स, मन पूर्णपणे शांत, मनात कोणताही विचार नाही. आता हळूहळू दोन्ही डोळे उघडायचे आहेत. तर मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये न चुकता न विसरता सांगा. तर मित्रांनो, ओंकार जप हा एक योगाचा भाग नाही, तो आपल्या जीवनाला शांती, सकारात्मकता आणि समाधान देणारा एक बीज मंत्र आहे. त्यामुळेच दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी फक्त पाच मिनिटं जर ओंकार केला तर मन शांत, शरीर रिलॅक्स आणि मेंदू ताजातवाना राहतो. तर आपल्या मुलांना हा ओंकार जप नक्की शिकवा आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही बदल होतात ते बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या पालकांबरोबर, तुमच्या इतर ग्रुप्समध्ये न विसरता शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.